जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जय हनुमान महिला मंडळ व महावीर नगरमधील हनुमान मंदिर येथील अंगणवाडी क्रमांक 34 त्यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला दिन उत्साहात साजरा. जय हनुमान महिला मंडळ व अंगणवाडी सेविका यांच्या वतीने महिला दिनानिमित्त महिलांसाठी संगीत खुर्ची, उखाणे, रांगोळी, पाककला, डान्स अशा विविध प्रकारच्या स्पर्धा घेऊन महिलांना स्वावलंबी होण्यासाठी पाठबळ दिले. तसेच महिलांना स्वावलंबी व सशस्त्र बनण्यासाठी मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. हा संपूर्ण कार्यक्रम अंगणवाडी सेविका शोभा कुलकर्णी, प्रतिभा नाकील तसेच जय हनुमान महिला मंडळ सदस्या राजश्री काटकर, रुपाली केनवडे, बिस्मिल्ला गुडुभाई, सपना बेडक्याळे, अश्विनी बेडक्याळे, सुप्रिया चव्हाण, पूजा पाटील, विद्या केनवडे, अर्चना कोरडे, दीपाली तहसीलदार, राजश्री एकांडे, कल्पना पाटील, अरुणा ठगरे, पद्मश्री पाटील, कृतिका तहसीलदार, सुवर्णा पाटील, पल्लवी पाटील यांच्या भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जनसामान्यांचा प्रहार न्यूज साठी शहाबुद्दीन गुडुभाई, हुपरी.
नमस्कार, मी राजश्री सुनील काटकर. आज आमच्या इथं महावीरनगरमध्ये जय हनुमान महिला मंडळ आणि अंगणवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही जागतिक महिला दिन साजरा केलेला आहे आणि यामध्ये आम्ही महिलांच्या सबलीकरणासाठी संगीत खुर्च्या, तसेच व्याख्यान, डान्स, उखाणे अशा विविध स्पर्धा इथे आयोजित केले आहेत की स्त्रियांनी आत्मविश्वासाने पुढे जावे आणि स्त्रिया या सबल व्हावेत म्हणून हे आमचे प्रयत्न आहेत. धन्यवाद.